हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Forward. Forwardचा मराठीत अर्थ पुढे, पुढील, पुढच्या, वेळेच्या आधीचा, समोर, प्रगत, आधुनिक, पुरोगामी, तत्पर, तयार, फाजील, धीट, आगाऊ गोष्ट, पुढच्या फळीतील खेळाडू, पुढे नेणे किंवा पुढे पाठवणे होत आहे. Forwardला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am looking forward to seeing you. दुसरा वाक्य आहे, She leaned forward to greet us. तिसरा वाक्य आहे, We will forward your mail to your new address. चौथा वाक्य आहे, Why not set the table forward?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.